नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पशुसंवर्धन विभाग नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत शेळीपालन योजना, गाय म्हैस योजना, कुक्कुटपालन या ज्या काही योजनांसाठी मित्रांनो ऑनलाईन ॲप्लिकेशन मागवण्यात आलेले होते मित्रांनो, त्याच रिलेटेड एक महत्त्वाची गुड न्यूज ही समोर आलेली आहे मित्रांनो. तर अंतिम यादी ही तयार करण्यात आलेली आहे. त्याची तारीख काय आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर तुम्हाला हा विषय माहिती नसणार आहे, त्यामुळे हा विषय मी थोडक्यात क्लिअर करतो मित्रांनो. पशुसंवर्धन विभाग नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत मित्रांनो 10 शेळी, 1 बोकड, 2 दुधाळ गायी किंवा 2 म्हशी किंवा 10 मेंढी, 1 नर मेंढा अशा काही गटांसाठी योजनांसाठी ऑनलाईन फॉर्म मागवण्यात आले होते. फॉर्म भरण्याची तारीख ही 3 मे ते 2 जूनपर्यंत हे फॉर्म भरण्याची तारीख होती मित्रांनो. आता या तारखेदरम्यान ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेला होता त्यांना कागदपत्र अपलोड करण्यासाठी एक सेपरेट तारीख देण्यात आलेली होती मित्रांनो. कागदपत्रे अपलोड करण्याची तारीख ही 8 जून ते 15 जून ही कागदपत्र अपलोड करण्याची तारीख होती मित्रांनो. त्यानंतर परत कागदपत्र ज्यांनी ज्यांनी अपलोड केलेले नव्हते त्यांना तारीख ही वाढवण्यात आली आणि तारीख 15 जूनपर्यंत मित्रांनो ही तारीख वाढवण्यात आलेली होती. आणि 16 जून ते 5 जुलैपर्यंत मित्रांनो या कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली आणि पडताळणी झाल्याच्या नंतर 16 जून ते 5 जुलै ही तारीख झाल्याच्या नंतर मित्रांनो ज्या काही लाभार्थ्यांच्या कागदपत्रामध्ये त्रुटी आढळली अशा लाभार्थ्यांना परत SMS पाठवण्यात आलेला आहे आणि त्या कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी त्यांना 6 जुलै 2025 ते 8 जुलै 2025 या 2 दिवसाचा कालावधी देण्यात आलेला होता मित्रांनो. आता या 2 दिवसात ज्या लाभार्थ्यांच्या कागदामध्ये काही त्रुटी होती मित्रांनो त्यांच्याकडून हे कागद मागवण्यात आले. ज्या लाभार्थ्यांनी भरलेले आहेत मित्रांनो त्यांचीसुद्धा यादी ही तयार करण्यात आलेली आहे. तर ती यादी म्हणजेच मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय. आज दिनांक 13 जुलै 2025 या दिवशी मित्रांनो अंतिम लाभार्थी यादी ही तयार करण्यात आलेली आहे. ही यादी मित्रांनो तुम्हाला सकाळी 10 वाजता कदाचित दिसू शकते मित्रांनो. आज यादी तयार करण्यात आलेली आहे. तर अंतिम लाभार्थी पात्रता यादी तयार करण्यात आहे मित्रांनो 13 तारखेला कदाचित 10 वाजता ही पब्लिश होऊ शकते किंवा उद्या किंवा परवा या 2 दिवसामध्ये सुद्धा ही लाभार्थी यादी पब्लिश केली जाऊ शकते. आणि ती यादी तुम्हाला कसं डाउनलोड करता येणार आहे, कुठून डाउनलोड करता येणार आहे, तुमच्या गावात जे कोणी लाभार्थी पात्र लाभार्थी झालेले आहेत त्यांची PDF तुम्हाला कुठून डाउनलोड करता येणार आहे, कशी डाउनलोड करता येणार आहे याच्यावरती सुद्धा डीपमध्ये व्हिडिओ लाभार्थी यादी पब्लिश झाल्या झाल्या आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.